नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण पाहता मान्सूनची ताजी अपडेट. मान्सूनने अंदमानला धडक दिल्यानंतर आज त्याच भागात मुक्काम केला. पोषक हवामान असल्याने मान्सून पुढील दोन ते तीन दिवस आणखी काही भागात वाटचाल करेल. तसेच राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसेच कोकणातील काही ठिकाणी पुढील पाच दिवसात वादळी पाऊस पडेल. मान्सूनने मंगळवारी दक्षिण बंगालच्या उपसागराचा काही भाग, दक्षिण अंदमान समुद्राचा काही भाग, निकोबार बेटाचा काही भाग आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात प्रगती केली होती. मात्र आज मान्सूनचा मुक्काम त्याच भागात होता. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान देखील तयार झाले आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्राचा काही भागात, मालदीव आणि कोमोरिनच्या काही भागात तसेच दक्षिण बंगालच्या उपसागराच्या काही भागात, संपूर्ण अंदमान आणि निकोबार बेटे तसेच अंदमान समुद्राचा उरलेला भाग आणि मध्य बंगालच्या उपसागराच्या काही भागात प्रगती करेल असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील काही भागात मागील चार दिवसापासून पाऊस हजेरी लावत आहे. ढगाळ हवामानामुळे तापमानातही घट दिसून येत आहे. पावसामुळे शेतकऱ्यांची मशागतीची कामे रखडलेली दिसून येते. तसेच काही ठिकाणी पिकांनाही फटका बसला आहे. राज्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी पावसासाठी पोषक हवामान तयार होईल असा प्राथमिक अंदाज देखील व्यक्त करण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे आणि अहिल्यानगर तसेच नाशिक जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यातही वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती मान्सूनची ताजी अपडेट. आपण परत भेटू नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.